आज आपल्या स्टुडिओमध्ये शिवसेना जिल्हा प्रमुख समाधान महाजन सर शिंदे गटाचे आलेले आहे. आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहे की नेमका आता विधानसभा निवडणूक आहे, त्यानंतर वरणगावातील काही समस्या आहे, तालुक्यातील समस्या आहे, जिल्ह्यातील समस्या आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहे. तर मी नेमका आधी आपण प्रश्न त्यांना हा विचारायचा आहे की विधानसभा निवडणूक लवकरच जाहीर होणार आहे, तर निवडणूक संदर्भात आपल्या पक्षाची भूमिका व तुमची इथली भूमिका काय राहणार आहे?
जय महाराष्ट्र. या महाराष्ट्र राज्याचे लाडके मुख्यमंत्री सन्माननीय एकनाथजी शिंदे साहेब यांच्या प्राप्त सूचनांनुसार आम्ही महायुतीतून सदरचे विधानसभेचं दोन हजार चोवीसचं इलेक्शन लढणार आहोत. मी रावेर लोकसभेचा जिल्हाप्रमुख असल्याने रावेर लोकसभेमध्ये आमचे आता ऑलरेडी दोन आमदार आहेत, सन्माननीय श्री चंद्रकांत भाऊ पाटील आणि सौ लताताई सोनवणे, हे दोघं आमदार आमचे आहेत. त्यानंतर रावेर आणि भुसावळ या जागेची आमची मागणी आहे. बऱ्याच दिवसापासून या जागा भाजपला दत्तक दिलेल्या आहेत, त्यामुळे आता शिवसेना लढून कुठेतरी आमच्या महायुतीतून या जागांची मागणी आहे. या जागांपैकी दोघं जागांपैकी एक जागा जरी आम्हाला मिळाली समजा, तरी आम्हाला आम्ही तिथे चांगले लढाई देऊ शकतो आणि जागा जिंकून आणू शकतो.
असून त्यांनी बऱ्याच योजना आणल्या, जसे लाडकी बहीण योजना आहे, बऱ्याच काही योजना आहेत. त्या योजनेचा आपल्या विधानसभेमध्ये लाभ होणार आहे का विधानसभेमध्ये?
साहेबांनी ज्या दिवसापासून मुख्यमंत्री झाले त्या दिवसापासून साहेबांवर जो खोटा डाग लागला होता गद्दारीचा, तो साहेबांनी पुसून काढला. अहोरात्र काम करून जनतेसाठी सर्वसामान्यांचे मुख्यमंत्री म्हणून एक वेगळी ओळख निर्माण केली आणि त्याचबरोबर विकासाची एवढी कामं केली की आता काही काही गावांमध्ये अशी परिस्थिती आहे की इथे निधी आहे पण काय कामं करावे हे तिथल्या स्थानिक सदस्यांना, स्थानिक सरपंचांना, नगर परिषदेच्या माजी नगरसेवक असतील किंवा अधिकारी असतील यांना समजत नाही, एवढा निधी आला. त्यानंतर वृद्धांपासून, वाडवडिलांपासून, वडीलधाऱ्या माणसांपासून, माता भगिनींपासून तरुण बांधवांपर्यंतच्या अनेक योजना शिंदे साहेबां शिंदे सरकारच्या माध्यमातून, महायुती सरकारच्या माध्यमातून या महाराष्ट्रातील जनतेला जाहीर झाल्या आणि त्याचा लाभही झाला. शेतकऱ्यांसाठी वीज बिल माफीची योजना असेल, वृद्धांसाठी वयोश्री योजना असेल आणि तरुणांसाठी युवा प्रशि कार्य प्रशिक्षण योजना असेल, मग ज्या मुली शिक्षण घेत आहेत उच्च शिक्षण, त्यांना उच्च शिक्षणासाठी फीमध्ये सवलत असेल, त्याचबरोबर फी मोफत शिक्षण, मोफत मोफतच शिक्षण आहे त्यांना. त्याचबरोबर माता भगिनींसाठी महत्त्वाचं म्हणजे सर्वात देशामध्ये प्रसिद्ध अशी योजना जी साहेबांच्या माध्यमातून आपल्या युती महायुती सरकारच्या माध्यमातून ती म्हणजे लाडकी बहीण योजना. आणि ती फक्त योजना आलीच नाही तर त्या माता भगिनींच्या खात्यामध्ये पैसे येत आहेत आणि त्या खरोखर सरकारला धन्यवाद देत आहेत, साहेबांना धन्यवाद देत आहेत आणि त्याचा फायदा शंभर टक्के आमच्या सरकारला होणार आहे. सर, योजना बाकी लोक काही वल्गना करत असले तरी योजना सक्सेस झालेली आहे, शंभर टक्के सक्सेस या योजनेला मिळाला आहे. यानंतर आणखी तीन सिलेंडर देखील मोफत मिळणार आहे. सामान्य कुटुंबाला तीन सिलेंडर म्हणजे वर्षभराचं इंधन मिळत आहे. त्यानंतर आता आनंदाचा शिधा, त्याचबरोबर आरोग्याच्या सोयी सुविधांसाठी विक्रमी अशी वाटप आरोग्य आरोग्य सेवेसाठी साहेबांच्या काळामध्ये विक्रमी अशी आरोग्याची आरोग्य सेवेसाठी पैशांचा जो खर्च पडणारी रक्कम आहे ती विक्रमी खर्च झालेली आहे. म्हणजे त्याचा लाभ, मुख्यमंत्री सहायता निधीचा लाभ या महाराष्ट्रातील अनेक जनतेला मिळाला आहे. या सर्व योजना फक्त कागदावर न आणता, फक्त घोषणा न करता प्रत्यक्ष आणण्यामध्ये या महायुती सरकारने आदरणीय सन्माननीय शिंदे साहेबांनी जे कार्य केलेलं आहे ते वाखाणण्याजोगं आहे. त्याचा फायदा निश्चित शंभर आणि हजार टक्के आम्हाला होणार आहे.
या जळगाव जिल्ह्याचे त्यांनी भरपूर जिल्ह्यामध्ये कामं केलेले आहे, परंतु त्यांना प्रसिद्धी नाही मिळाली, त्याबाबत आपलं काय म्हणणं आहे?
आधीपासूनच प्रसिद्धीच्या धूर आहे किंवा जी प्रसिद्धी असेल, प्रसिद्धी कोण करतं, आरडाओरडा कोण करतो, जो काहीच करत नाही तो आरडाओरडा करतो. आमचे पालकमंत्री महोदय सन्माननीय गुलाबरावजी पाटील साहेब यांनी असं पाहिलं नाही की हे आमच्या विरोधातले आहे किंवा या गावामधून आम्हाला मतदान मिळालं नाही, अशा लोकांच्या वल्गना ऐकलं की या गावातून मतदान मिळालं नाही किंवा या भागातून आम्हाला मदत झाली तर आम्ही तिथे कामं करणार नाही, असं काय असं पालकमंत्री महोदयांनी केलेलं नाही आहे. पालकमंत्री महोदयांनी मी या जिल्ह्याचा पालकमंत्री आहे त्यामुळे म मागेल त्याला योग्य प्रमाणामध्ये योग्य असं निधीचं चांगल्या कामांसाठी वाटप केलेलं आहे. त्यामध्ये अग्निशमनचे बंब असू द्यात, अग्निशमनच्या छोट्या गाड्या असू द्यात, पोलिसांना वाहनं दिलेली असू द्यात, त्याचबरोबर जे सुरक्षाविषयक उपकरणं असू द्यात आणि इतर विकासाचा निधी सन्मान्य गुलाबरावजी पाटील साहेब यांनी कोणताही दुजाभाव न करता वाटलेला आहे. त्यांनी सर्वांची कामं केलेली आहेत. जरी कितीही झालं तरी प्रसिद्धी ही सामा सामान्य माणूस जे आदरणीय पालकमंत्री महोदयांचं नाव घेतोय किंवा त्यांच्यापास त्यांच्यापासून कामं मिळाली ही चर्चा करतोय, हीच आमची प्रसिद्धी आहे. आणि सर्वसामान्य शेतकऱ्याच्या, सर्वसामान्य कुटुंबियांच्या, सर्व जाती धर्मांच्या लोकांच्या चेहऱ्यावरचं समाधान, माता भगिनींच्या, वृद्धांच्या आणि तरुणांच्या चेहऱ्यावरचं समाधान हीच आमची प्रसिद्धी आहे आणि तेच आमच्या पालकमंत्री महोदयांद्वारे केलं जात आहे.
तालुक्याचे आमदार संजय भाऊ सावकारे हे भुसावळ तालुक्यातून आमदार आहे, परंतु बऱ्याच ठिकाणी रस्त्यांची दुर्दशा झाली आहे आणि संजय सावकारे यांचं नि- तिकीट निश्चित झाल्याचं समजतं. तर तुम्ही संजय सावकारेच्या पाठीशी उभे राहणार का आपल्या युती सरकारच्या माध्यमातून?
हे बघा, विषय असा आहे की सारी संघटना आहे, उद्या उठून आमच्या साहेबांनी जो आज आदेश आमच्या सन्माननीय शिंदे साहेबांकडून येईल किंवा सन्माननीय पालकमंत्री महोदयांकडून येईल किंवा माझे राजकीय गुरु आदरणीय चंद्रकांत भाऊ पाटील यांच्याकडून येईल, या आदेशाच्या आधारे आमची संघटना काम करेल. शिवसेना महायुतीचा धर्म इमाने इतबारे निभवत आलेली आहे आणि निभवणार आहे.
ला विधानसभा इलेक्शनमध्ये किंवा मागे झालेल्या इलेक्शनमध्ये बंडखोरी झालेली होती शिवसेनेमध्ये, तर यावेळेस तसं होणार नाही का असं तुम्हाला वाटतं?
तर जे आता जे कार्यक्रम चालले आहेत सर्व महायुतीचे, त्याच्यावरनं आता तरी असं वाटतं आहे की मागच्या वेळेस जी बंडखोरी झाली, म्हणजे मी स्पष्टच सांगतो, आम आमच्या इथे चारही जे आपल्या जळगाव जिल्ह्यामध्ये जे सन्मान्य पालकमंत्री महोदयांसह इतर चौघं आमदार होते, त्यांच्या विरोधामध्ये भाजपच्या काही लोकांनी विधानसभेमध्ये बंडखोरी केली होतीच, ते सूर्यप्रकाश आहे इतकं सत्य आहे. परंतु आताची परिस्थिती मला तरी वाटत तशी नाही आहे. परंतु जर तशी वेळ आलीच तर मग ही शिवसेना आहे.
जिल्ह्याचे प्रमुख असले, शिवसेना जिल्हा प्रमुख असले तरी तुम्ही वरणगावचे रहिवासी या नात्यानं वरणगावमध्ये पाण्याची टंचाई आहे किंवा पाणी प्रकल्प जो राबवला जात नाही आहे, तर त्याबद्दल तुमची भूमिका काय असेल?
पाणी पुरवठा योजनेसंदर्भामध्ये मी अनेक वेळा तुम्ही सुद्धा पाहिलं असेल की मी त्या जॅकवेलपर्यंत जाऊन जरी या मित्रपक्षाचे नेते होते, त्या पुढारी होते त्यावेळेस गावामध्ये स्थानिक पातळीवर, तरी सुद्धा त्यांचं पितर उघडं केलेलं आहे. हे फक्त ओरडतात, वल्गना करतात. यांच्याकडून इतक्या वर्षामध्ये खरोखर वरणगावकरांना पाणी यांना देता आलेलं नाही. पंचवीस कोटीच्या योजनेच्या संदर्भामध्ये हे मोठमोठ्या वल्गना करताय, करत होते, करत राहणार आहे याची मला खात्री आहे, कल्पना आहे. परंतु ज्या वेळेस पंचवीस कोटीची योजना मंजूर झाली, काही तांत्रिक अडचणी आल्या, त्यानंतर मात्र आम्हीच त्यावेळेला महाविकास आघाडीच्या सरकारमध्ये नामदार गुलाबरावजी पाटील साहेब पालकमंत्री, आपले पाणीपुरवठा मंत्री होते, त्यावेळेस आम्ही पालकमंत्री महोदयांकडे जाऊन, पाणीपुरवठा मंत्री महोदयांकडे जाऊन या गोष्टीचा पाठपुरावा केला आणि आम्हीच त्यांना हा निधी द्यायला लावला. त्यानंतर मात्र अधिकारी आणि इथले स्थानिक जी बॉडी होती नगरपालिकेच्या लोकप्रतिनिधी यांच्या काही आपसी गोष्टींमुळे ती योजना लांबली आणि आता सुद्धा अधिकाऱ्यांच्या काही आळमुठेपणामुळे ती योजना लांबते. काही लोक दोन दिवसापासून चार दिवसापासून चर्चा करतात, त्यातून काही गोष्टी काढून घेतात आणि इकडे सांगतात या टाकीत पाणी पडणार आहे, त्या टाकीत पाण्यातून पाईपलाईन सोडणार आहे. या सर्व खोट्या गोष्टी आहेत. मी उद्याच्या दिवशीच जाणार आहे, कारण या हे आता भरपूर झालं. उद्या जाऊन मी नगरपालिकेमध्ये मुख्याधिकाऱ्यांच्या लक्षात हा विषय आणून देणार आहे की साहेब, ही पाणीपुरवठा योजना तुम्ही मुदतवाढ देताय, त्या ठेकेदाराला तुम्ही अभय देताय. वास्तविक पाहता त्या ठेकेदाराला आतापर्यंत काळ्या यादीत टाकून दुसऱ्या कोणाकडून तरी हे काम करून घ्यायला हवं होतं, हा महत्त्वाचा विषय होता. पण स्थानिक प्रशासन प्रशासक आणि काही इथल्या स्थानिक पुढाऱ्यांच्या मिलीभगतमुळे हे सर्व योजना लेट होते. जायला विषय आमची मागणी एक आहे आता की ज्याप्रमाणे पूर्वी पाणीपुरवठा होत होता, उदाहरणार्थ शिवाजीनगरमध्ये एक ट्यूबवेल आहे, तिला एवढं पाणी आहे की ती या चार सहा कॉलन्यांमध्ये पाणी पुरवत होतं. या बाजूला हनुमान नगरमध्ये मंदिराच्या बाजूला एक ट्यूबवेल आहे, त्या ट्यूबवेलला पण पूर्ण पाणी आहे. त्याचबरोबर या एरियाचा विचार केला तुम्ही, माझ्या प्रभाग दहामध्येच या गट नंबर आठशे वीसमध्ये विहीर आहे, तिला एवढं पाणी आहे आता की तुम्ही हाताने पाणी काढू शकता वर. हे जे जुने स्रोत आहेत पाणी पुरवठ्याचे, हे जर चालू केले तर लोकांना एवढा पंधरा दिवसाआड वीस दिवसाआड जो पाणी पुरवठा होणार हा थांबेल. ही चर्चा वारंवार मी त्यांच्याशी केलेली आहे, पण उद्याच्या दिवशी मी त्यांना शिवसेना स्टाईलने सांगणार आहे की हे जुने स्रोत चालू करा, तुमची नवीन योजना जेव्हा होईल तेव्हा होईल, पण आताच लोकांची ज्या अडचणी आहेत त्या सुटतील. मागे मागच्या वेळेस अशीच पाण्याची समस्या आली होती, त्यावेळेस मी स्वतः उभं राहून हे सगळे जुने पाण्याचे स्रोत चालू करून घेतले होते. त्यामध्ये सुद्धा काही लोकांच्या अशा अडचणी असतात की त्या ट्यूबवेलचं पाणी आणि तापीचं पाणी मिक्स झालं तर पाण्यात किडे पडतील वगैरे वगैरे. तर जनतेला सुद्धा विनंती आहे की हे जर जुने स्रोत सुरू झाले तर तुम्हाला पाणी मिळेल. काही गोष्टी मॅनेज करून आपण पुढे चालायचं आहे. नवीन योजना लवकरात लवकर होण्यासाठी नामदार गुलाबरावजी पाटील साहेबांशी मी नुकतीच चर्चा केली आहे. साहेबांनी सुद्धा सन्माननीय कलेक्टर महोदयांच्या माध्यमातून संबंधित प्रशासनाला सूचना केलेल्या आहेत. तरी सुद्धा काही तांत्रिक अडचणी आहेत, काही टाकीच्या जागा निश्चित होत नाही आहे, त्यावर काही काही गोष्टी आहेतच, परंतु तरी सुद्धा सर्व ठेकेदारांनी आणि या प्रशासनाने जर लक्ष घातलं तर ही योजना लवकर पूर्णत्वास येईल आणि वरणगावकरांना पाणी मिळेल.